विज्ञानाची क्रांती, विज्ञानाची प्रगती, विज्ञानाचा नवा ध्यास, विज्ञानानेच देशाचा विकास. नमस्कार. सन्माननीय व्यासपीठाला नमन करून मी कनिष्का जयेंद्र म्हात्रे, इयत्ता सातवी, आपल्यासमोर विषय मांडत आहे भारताची विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातील भरारी. मित्रांनो, आजचे युग हे विज्ञान युग आहे. दैनंदिन जीवन जगत असताना आपण विज्ञानाचाच वापर करत असतो. लाईट, पंखा, वाहन हे सर्व गोष्टी विज्ञानाचीच निर्मिती आहेत. आपण पूर्णपणे विज्ञानावर अवलंबून राहतो. विज्ञान ही आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य घटक झाला आहे. विज्ञान ही मानवाची निर्मिती आहे, मानव विज्ञानाची निर्मिती नव्हे. विज्ञान हा मानवाला मिळालेला एक प्रभावी डोळा आहे. याचा जो आयुष्यात वापर करत नाही तो खरोखरच आंधळा आहे. मित्रांनो, दोन हजार चौदा सालातील चोवीस सप्टेंबर हा सोनेरी दिवस भारताच्या इतिहासामध्ये मंगल अक्षरात कोरला जाईल, कारण याच दिवशी भारत मातेच्या वैज्ञानिकांनी ददीप्यमान इतिहास घडवून आणला. याच दिवशी भारताचे मंगलयान मंगल ग्रहावर उतरले, जगभर जल्लोष झाला. मित्रांनो, भारताची विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातील माहिती सांगण्यासाठी माझे शब्द देखील कमी पडतील. भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोने आतापर्यंत चंद्रयान वन, चंद्रयान टू या मोहिमा हातात घेतल्या, परंतु चंद्रयान थ्री ही इस्रो म्हणजेच भारतीय अंतराळ संशोधन संस्थेची तिसरी चंद्रशोध मोहीम होती. तिने भारतालाच काय तर संपूर्ण जगाला हादरून टाकले. चंद्रयान तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरले. यासोबत भारत द-, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे चंद्रयान उतरवणारा पहिला देश बनला. गीता कुराण बायबल, गीता कुराण बायबल लड़ रहे थे आपस में, गीता कुरान बायबल लड़ रहे थे आपस में, करना था काम जो भी, करना था काम जो भी, वो विज्ञान ने कर दिखाया, वो विज्ञान ने कर दिखाया. मानवाला असे स्वप्नात देखील वाटले नसेल की तो पक्षाप्रमाणे हवेत उडू शकतो, माशाप्रमाणे पाण्यात पोहू शकतो किंवा इतर प्राण्यांच्या बरोबरीने धावू शकतो, परंतु ते सर्व शक्य झाले ते विज्ञानामुळेच. तरीही मनामध्ये एक प्रश्न घोंगावतोय, विज्ञान शाप की वरदान? भारताला वैज्ञानिक संशोधकांचा समृद्ध वारसा लाभला आहे. प्राचीन भारतीय विद्वानांनी गणित, खगोलशास्त्र आणि वैद्यकशास्त्र यांमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. या वारशाने भारतीय विज्ञान संस्था, भारतीय तंत्रज्ञान संस्था आणि डॉक्टर होमी भाभा अणुसंशोधन केंद्र यासारख्या अनेक आधुनिक संस्थांचा पाया रचला आहे. जेव्हा संपूर्ण जग कोरोना व्हायरसने हादरून गेले होते, दिवसाला लाखो लोक मृत्युमुखी पडत होते, कोणत्याच देशाला कोरोना वॅक्सिन बनवण्यात यश येत नव्हते, तेव्हा भारताने कोरोना वॅक्सिन बनवली. भारत हा लसीचा आघाडीचा उत्पादक आहे, जो केवळ देशांतर्गत नव्हे तर अनेक विकसनशील देशांना परवडणाऱ्या किमतींमध्ये लसीचा पुरवठा करतो. जागतिक लसीकरण प्रयत्नामध्ये भारताने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. गर्भाशयाच्या कर्करोगाविरुद्ध भारताने पहिली स्वदेशी ह्युमन पॅपिलोमा व्हायरस विरुद्ध लस विकसित आहे. आजच्या डिजिटल युगात I T ही अत्यंत महत्त्वाची आहे. देशाच्या भरभराटीचा I T उद्योग जागतिक अर्थव्यवस्थेचा मोठा वाटा उचलत आहे. भारत पवन ऊर्जा निर्मितीचा आघाडीचा देश आहे व गणितामधील एक मूलभूत संकल्पना असलेल्या शून्याचा शोध प्राचीन भारतामध्ये लागला. त्याने गणना प्रणालीमध्ये क्रांती घडवून आणली आणि जटिल गणनीय प्र प्रगतीचा पाया रचला आहे. भारत कापड उत्पादनात प्रथम क्रमांकावर आहे. त्यामध्ये उत्तम कापूस आणि रेशीम या कापडांसाठी प्रसिद्ध देखील आहे. शेतीसाठी प्रगत तंत्रज्ञानाचा वापर करणे यासारख्या अनेक बाबतींमध्ये भारतीय वैज्ञानिकांनी आश्चर्यकारक प्रगती केलेली दिसून येते. भारताला वैज्ञानिक भारताला संशोधनासाठी व माहिती तंत्रज्ञानाच्या विकासासाठी महासंगणकाची गरज होती. अमेरिकेने याबाबत मदत करण्यास साफ नकार दिला. तेव्हा ईर्षेला पेटून भारतीय शास्त्रज्ञ डॉक्टर विजय भाटकर यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये परम दहा हजार हा पहिला महासंगणक तयार केला आणि त्यानंतर परम पद्य हा दुसरा महासंगणक तयार करण्यात आला. आणि आता भारत एम के सी एलच्या माध्यमातून एम एस सी I T यासारखे अनेक कोर्स भारतातच काय तर संपूर्ण जगात चालवत आहे. म्हणून शेवटी एवढेच बोलेन की नवी दिशा नवी क्षितिजे, नवी दिशा नवी क्षितिजे, नवी स्वप्ने नवे विचार, नवी स्वप्ने नवे विचार, आत्मसात करूया सारे, आत्मसात करूया सारे, विज्ञानाचे युग हे आले, विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागतासामोरे, चला स्वागतासामोरे. धन्यवाद.